आत्या.
काय म्हणते बाई?
अयो, काय भातासाठी निवडता काय?
हा, टाकाव म्हणलं थोडाफार.
अहो ऐका की, लय पोट दुखायला लागले माझं.
हा, कशाने का काय खाल्लं होतं का रात्री तो?
अहो काय माहिती मला, रात्री कुठं काय खाल्लंय मी, काय नाही खाल्लं.
मग कस काय दुखायला लागलं मग?
काय माहिती कसं काय दुखायला लागले.
कुठे जेवायला गेलती का?
हा, रात्री त्या पंक्तीला गेलते.
त्याच्यामुळे तुला हजार वेळा सांगितलं पण तू ऐकतच नाही. लोक दुसऱ्याच्या बाया निघाल्या की लगे पळती बाया.
अहो आता ती एकमेकीला सोबत असतात म्हणून जाते ना.
मग आता ही भोगायचंय कुणाला? किती वेळा सांगितलं, शेवट तुलाच भोगायचंय का नाही आता?
अहो आता पण आता काय करू, लय दुखायला लागलंय.
मग त्याला सांग की ती कुठं गेला?
ती काय माहित कुठं गेले, मला सांगून नाही गेले.
मग फोन करायचा त्याला.
ती फोन करून बघितला की स्विच ऑफ येतोय.
मग आता काय करू ग बाय? हा, आता दुखतंय हे बी मला बी सहन व्हायना. थांब, मी बघते ती शेजारचा हर्षल आहे का त्याला, त्याच्यावर तुला लावते. मी येते बघून. बस इथं जरा थोडा वेळ.
अयो आत्या, इथून पुढं नाही गडे जायचे कुठं बाहेर खायला, नाही जमत आपल्याला.
हर्षल, ए हर्षल, हर्षल,
का हो?
अरे आमच्या सुनाच्या लय पोटात दुखतंय, तेवढं तिला दवाखान्यात घेऊन जा की बा.
पोटात दुखतंय?
हा,
तुमचं ते पोरगं कुठे गेलं?
पोरग गेलंय, त्याने फोन स्विच ऑफ करून ठेवलाय.
बरं चला, वाटेला लागा, मी आलो गाडी घेऊन. काय झालं वहिनी?
अहो काय नाही, लयच पोट दुखतंय बाबा माझं.
चला की मग गाडी घेऊन आलो, दवाखान्यात जाऊ.
हा मग चला जाऊ, ते आत्या त्यासाठीच म्हणलं होतं.
मी त्याच्यासाठीच बोलवायला आलते तुम्हाला.
मला
हा मग ती चला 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 उरका.
उरक उरक तुझं उरक.
मला दम नाही, नाही चला, काहीच नाही उरकायचं मला.
चला वहिनी, चला चला पटकन येऊ दवाखान्यात. असं हे करतात होय.
आत्या तुम्ही बसा घरात, मारले.
हा
अयो पलीकडचा दरवाजा उघडा आहे हो.
हा, लवकर या बर का.
हा जावा ती घेऊन, लक्षात नाही राहत.
काय बसलं का?
हा.
अहो काय भाऊजी काय झालं? आ का हो?
काय झालं काय ना भाऊ,
आता बरं वाटायला लागलंय बघा, दवाखान्यातून आले ते इंजेक्शननीच फरक पडला. पण आता गाडीचं काय झालं?
बंद पडले आता काय
बंद पडली बघा ना, चालू होती का?
काय झालं काय गाव वहिनी?
चालू आहे ना?
हम्म
आई मला संध्याकाळचा स्वयंपाक करायचा हो जाऊन.
अहो बस आता मला गरज आहे, काम माहिती पण गाडीत चालू आहे ना आता मी तरी.
आधीच त्या दवाखान्यामध्ये एवढे नंबर होते आणि त्यात इथून ते जाऊ का मी एखाद्या गाडीवर? होय होय,
अहो आता गाडी तरी थांबा, कोणाची यायची ती दोन मिनिटं थांबा, बघतो हिला सगळं काय झालंय.
पेट्रोल आहे का?
मग काय पेट्रोल लय पेट्रोल आहे हो.
लय उशीर व्हायला लागला मला.
अहो, चालू
ह्यांना मोबाईल आणलाय का तुम्ही?
मोबाईल नाही हो माझ्याकडे, मोबाईल माझा पण घरी राहिला काय काय घरी पुढे चालू ना
त्यांना फोन तरी केला असता ना नेलाय म्हणून.
बघतो मी. होय ना हो चालू काय माहिती हे गाडी ना
जाऊ का एखाद्या गाडीला हात करून म्हणा.
आता गाडी तर कोणाची भेटायची, कोण नाही तुम्हाला.
झाली का?
गाडी बस चालेल.
बरं झालं बाई, माझ्या जीवा जीवा आला.
चला येऊ का वहिनी?
अहो चहा पाणी करून गेले असते.
अहो चहा पाणी पिला असतो पण आता मला घरी जाऊन गायची काम आहे.
झाला का दवाखाना?
हा
काय हा एवढा टाइम असतो कुठं जायला?
अहो हा
अरे ती गाडी पण पडली होती, गाडीचा प्रॉब्लेम झालता.
तू निघ, गाडी बंद पडली होती म्हणी. हा एवढा टाइम असतो
चला येऊ का वहिनी?
खरे? तुला एवढा दम नव्हता निघत मी येऊस तर घरी.
अहो माझं लय पोट दुखत होत.
काय पोट फुटला होता काय? अपेंडिक्स झालता तुला?
असं कसं बोलता बरं तुम्ही?
मग
एकतर तुम्ही गेले ते गेले, कुठे गेले सांगून गेले का? आणि त्यांना असं काय म्हणायची गरज होती तुम्हाला?
पण दम खायचा ना, आलो असतो मी एक दोन तासांनी. हा
असं कसं काय बोलले तुम्ही त्यांना?
मग कसं बोलायचं? एवढा टाइम असतो दवाखान्यात? मग
अहो मी सांगते गाडी बंद पडली होती रस्त्याने, तुम्हाला फोन करायचा तर मोबाईल पण नव्हता माझ्याजवळ.
अहो, वाट बघायची दोन तास, आलो असतो ना मी. हा
दोन तास माझ्याच्याने एक मिनिट दम नव्हता निघत.
हा एवढा पोटात गोळा आला असेल तो मोठा, नाटक करते तिकडं.
नाटक म्हणजे पोटात दुखायचं कोण नाटक करत?
दवाखाना मला माहित नाही का किती लांब आहे बरं? हा सगळं पाच मिनिटं जायला पाच मिनिटं यायला लागत येतं.
म्हणजे तुम्हाला काय म्हणायचं नेमकं?
कुठे गेलते का फिरायला तिकडच?
हा फिरायला गेलते तर तोंडाला जरा बघा नीट, जीभ असल्यासारखी बोला.
दोन तास लागत असते दवाखान्यात, मला कळत नाही काय? हा
हे बघ, मला किटकिट नको बरं, तुमचे ना दरवेळेसच असलंय.
अरे मी येत होतो ना,
मी येत होते तर मग कुठं होते इतका वेळ? मेल्यावर येत होते का?
मरत होते का लगेच पोटात दुखायला लागले. हा
हा, पोटात स्वतःच दुखलं असतं ना मग तुम्हाला कळालं असतं.
फिरायला लागत फक्त, बाकी काय नको, घरी थांबायलाच नको ऐक नाही.
हा, फिराय जर फिरले असते ना असं घरदार नसतं ठेवलं तुमचं.
हा
हा, रोज एकाची गाडी लागली असते मग दारात.
लक्ष द्या थोडं घराकडं.
तुमच्या पोटात दुखलं असतं ना मग तुम्हाला कळालं असतं.
हा माझ्या पोटात नाही दुखत.
बरं
गेलते ना तिकडे कुठं खायला गिळायला काल पंक्तीला, तेव्हा नाही कळलं का?
नाही कळालं तेव्हा कुणाला काय खायला आहे तर नको नसतं वाटत.
हम्म
तुम्ही कसं पाहता लगेच ह्याचा ह्याचा बर्थडे आला आणि त्याचा बर्थडे आला.
ते नका काढू बड्डेच माया, मी कुठं जाईन.
मला आणि तुम्हाला बोलायचंच नाही बघा.
तुला एवढा टाइम लागलाच कस काय? कुठे गेलती तू?
कुठे गेलते म्हणजे गेलते फिरायला.
काय बोलली काय बोलली तू? फिरायला? हा मी मेलो होतो काय? मला सांगायचं ना, वाट बघायची मी येऊस तर घरी.
अहो मी तुम्हाला तेच सांगते मगापासून की माझ्याच्याने मिनिटभर घरात बसवत नव्हतं.
तू हिंमतच काय झाली दुसऱ्या संग जायची गाडीवर? हा
पण तुमचा फोन तरी लागत होता का?
लोकांनी बघितलं मग बायको दुसऱ्या लोकांसंग काय म्हणते मला?
मी काय इकडे नव्हते, आत्यांनी पाठवलं होतं मला. विचारा आत्याला, बोलव बरं.
आते होते का तुमच्या मध्ये?
आत्यांनीच बोलवलं होतं, म्हणले ते तिच्या संगच मी सांगते म्हणून.
हा
मी गेलते का त्यांना घरी बोलवाय?
अरे पण रस्त्याने नव्हत्या ना आत्या, गाडीवर होत्या तुमच्या आत्या. हा
आता रस्त्याने कशा काय येत्या?
कस काय त्या लोक नाव नाही ठेवायचे मला?
आता त्या म्हणल्या शेजारचा आहे का तो घरी म्हणून बघून येते त्याच्या संग जा म्हणून.
हम्म उद्या कोणा संग जाशील तू हिंडायला तिकडं? हा काय म्हणते लोक?
नाही म्हणजे म्हणजे काय मनाने गेले का? मनाने गेले का मी?
जायचंच नाही ना, थांबायचं थोडं. गेली तर गेली, दोन तास लावले तिकडं. हा कोणी बघितलं लोक काय म्हणते?
काय म्हणतात लोक? लोकांना फक्त बोलायला येतं, ते येणार ते का मला दवाखान्यात न्यायला न्यायला.
लोक म्हणते ना तू बायको दुसऱ्या संग हिंडती.
हा मग हिंडू द्या म्हणा, मी हिंडायला सोडली.
हा गेली तर गेली, दोन तास लावले तिकडं. कुठे गेली तू सांग अजून पण बर का? हा हाय का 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 आणि मग का तुला मी हा फिरायला कोणी सांगितलं तुला जायचं?
गेलते फिराय. आ अयो
आईनं सांगितलं होतं ना तिला एक काम नाही. आई बाहेर ये पटक्यान.
तुम्ही हात सोडा बरं का, दुखतोय.
थांब थांब, येऊ दे आईला, येऊ दे.
अयो
बाहेर ये पटक्यान,
माझा हात.
बाहेर ये इकडं खाली.
अयो
हिला कोणा सांग पाठवलं होतं खाली?
अगं तिने चिमणी तोंड केलं,
चिमणे आणि उद्या कावळे करीन ती तोड. हा
पोट दुखायला लागलं म्हणली, मग मी काय करू? तो कशाला फोन बंद ठेवला?
फोन बंद झाला, चार्जिंग नव्हती त्याच्यात.
मग तो आपली काशी करायची,
मग थांबायचं ना, आलो असतो मी अर्धा तासात.
तुला दम निघा ना.
दम नाही का ना काय अपेंडिक झालं का तिच्या पोटात?
ती काय एकटी गेली नव्हती, मी विचारून लावलं होतं मला.
आपण कशाला पाठवायचं असं कोणासोबत? हा मग तिकडे कुठं काय
पुन्हा सांगा गेली काय होती? शेजारी पाजारी कशाला असतात, जीवा भावालाच असतात.
कोण कोणाचं नसतंय
तू तिकडे दोन दिवस नाही आल्यावर मरून द्यायची का तिला घरात?
काही तिकडे, म्हणजे टेन्शन येतंय मला.
आपली आई घालायची, फोन कशाला बंद ठेवायची?
मी काय मुद्दाम नाही केला, आधीच फोन बंद ठेव,
मुद्दाम केला का काय केला ही मला काय माहिती. तो
आओ
चार्जिंग नव्हती त्याच्यात.
चार्जिंग नव्हती बरं तुझी
आत्या
तू बोलू नको.
तिला अजिबात धक्का लावायचा नाही.
हा
मी बी बघते तुझं सुंबार कसं काय बघतो तू, काय बघतो तिला?
काय बघते माझ्याकडे? हा असं लोकांसंग पाठीत असते का?
लोकांसंग गेली काय? शेजारी पाजारी असल्यावर जीवा भावाला वाटत.
हा कोण कोणाचं नसतं जीवा भावाचं.
मग तू जीवा भावाचा होता तर कशाला फोन बंद करायचा?
हा थांबायचं ना अर्धा तास,
हा थांबायचा, माणसं मेल्यावर यायचं काय?
एवढं लगेच गोळा आलता का पोटात तिच्या?
हा गोळा आलता काय?
हा असं लोक संघ हिंडत असते का?
हा अजिबात तिला धक्का लागायचा नाही तो.
अहो आत्या आल्यापासून नुसतं कुठं गेलती कुठं गेलती, काय कोणाचा हात धरून गेले काय मी?
जायचं नाही असं कोणा संघ.
अजिबात धावून जायचं नाही तुला.
हा,
माझं मग बघ मग कसं ती का.
मी काय मेलो होतो काय?
हा, तू नव्हता मेला जिता होता.
हा, लोक तिकडे नाव ठेवते मला.
काय काय पळून गेले का नाव ठेवाय तुम्हाला?
हा हो का?
हे बघ, तू बोलू नको बरं का.
हो, हो, तुला अशी बुक्की घालीन.
हा, जायचं नाही तुला सांगतो शेवटचा, नाही तर राहायचं नाही इथं माझ्या डोळ्यासमोर.
हा, तूच राहायचं नाही हो घराच्या बाहेर.
हा, मी कस काय जाईन?
हा, ती बी कशी काय जाते? मी बी जाते.
मा घरे मा घरे
तुझं बी घर नाही, तिचं बी घर नाही. तुला आत्ताच ताकीद करून ठेवते, अजिबात तिच्या नादाला लागायचं नाही.
तुला गरज नव्हती जायचं.
मी लावली, तुझं काय म्हणणं आहे?
कश तुला काही काम धंदा नाही,
तुझी बायको पण माझी विसू नाही.
मला माहिती सुन तुई, पण असं लोकांसंग पाठायचं नाही तिला.
हा, मग आपली ती इथं फोन बंद करायचा नसतो, काय नसतो, जास्त शहाणपणा करायचा नाही.
आपण
मी लय ठोकीन तुला.
चार्जिंग नव्हती मोबाईलला.
आपण दवाखान्यातच गेले होते ना.
हा, चार्जिंग नव्हती.
ते बघा तुम्ही काय दवाखान्यात गेलती रे तू? हा.
तू तुला काय करतो ते मी बघतो. तुला आत्ताच सांगून ठेवते बरं का मी.